हाय, हॅलो, नमस्कार. Nagari Thaska या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा काय होतं, घरामध्ये भाज्या अवेलेबल नसतात. अशा वेळेस स्वयंपाकाला काय करायचं हा मोठा प्रश्न उभा राहतो. तर अशा वेळेस तुम्ही हे बेसन पिठाचे धिरडे करू शकता. याला बेसन पिठाची पोळीसुद्धा म्हटलं जातं. तर मी इथे एक मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं, व्यवस्थित त्याचं स्मूथ असं बॅटर तयार करायचं. आता हे धिरडे एकदम खमंग आणि कुरकुरीत व्हावे यासाठी आपण एक घटक घालणार आहोत, तो म्हणजे आपण याच्यामध्ये बारीक रवा घालणार आहोत. इथे मी दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. याने आपले हे धिरडे एकदम खमंग आणि कुरकुरीत होणार आहेत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची, ओवा घालायचं क्रश करून. तुम्ही जर का लहान मुलांसाठी करत असाल तर लाल मिरची पावडर स्किप करू शकता. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे याच्यामध्ये अजिबात गाठी राहता कामा नये, आपल्याला एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सगळे मसाले याच्यामध्ये एकजीव झाले की मग याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला हे बॅटर एकदम घट्टसर नाही हवं, आपल्याला हे थोडंसं असं सैलसर बॅटर पाहिजे. आता याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची, पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी डोस्याचा तवा घेतलेला आहे, त्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं, तवा गरम करून घ्यायचा आणि हे जे बॅटर तयार केलं होतं ते तव्यावरती सोडून घ्यायचं आणि छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला दोन्ही साईडनी छानपैकी असं हे धिरडे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही हे लहान मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर का तुम्ही आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती सुद्धा फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.